तर गाईज, डार्क चॉकलेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज चाललो आहे परत एकदा दादरला, तो दुसरा laptop घेऊन यायला. तो बंद पडला आहे, तो खराब झाला आहे पूर्ण, त्याचा मर्डर झालेला आहे. तर आता त्याला घेऊन येणार आहे. तर आता त्याला घेऊन येतो दादरवरून लगेच. तर गाईज, आता इथून पहिला घाटकोपरला, त्याच्यानंतर दादरला. आज बघू तिकीट काढलं तर काढून, फक्त 20च रुपये आहेत आपल्याकडं, तर विदाऊटच जाणार आहे. तर गाईज, आता बसमध्ये बसलो आहे, इथून घाटकोपरला जाणार, घाटकोपरवरून दादर. तर गाईज, घाटकोपर स्टेशनवरून मी तिकीट काढली आहे. चुकीने पकडलं बिकडलं तर फाईन लागेल.
रुको जरा, सबर करो.
काय येताना तिकीट नाही काढणार आहे, काही झालं तरी चालेल, पकडलं तरी चालेल, पण नाही काढणार.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा.
गाईज, दादर स्टेशनला आलो आहे. ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती ना, चेंबलो आहे आज मी. आता चालतं एवढं, आता जाताना काय नाही जास्त गर्दी असणार. तर आता मी जातो, पहिला laptop घेतो, मग तिकडून निघायचं डायरेक्ट घरी. गाईज, तिथे गेलो आणि laptop घेतला आणि निघालो आहे. आता डायरेक्ट घरी जायचं. त्याचा मर्डर झालेला आहे पूर्ण, तो खराब झाला आहे म्हणजे पूर्ण. आता त्याला जायचं घेऊन घरी, बस एवढंच. आता डायरेक्ट घाटकोपरला उसाचा ज्यूस प्यायचा. आज पैसे नाहीत आपल्याकडे, 5 रुपये उरले, त्याच्यामध्ये प्यायचं स्वस्तात मस्त ज्यूस. गाईज, घाटकोपर स्टेशनला आलो आहे, आता उसाचा ज्यूस पिऊ आणि घरी जाऊन काहीतरी खाऊ. तर गाईज, आता उसाचा ज्यूस पितोय. तर गाईज, चालत चाललोय घरी, रमाबाईत आलोय, म्हणजे आमच्या एरियात आलोय. आता चाललोय इथून चालत, ऊन खूप लागतंय. आता आता घरी आलोय, भूक लागली आहे. काय आता एवढं कलिंगड खाऊन पोट भरणार आहे मी, जेवणार नंतरून. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करूनच टाका.